महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसीचे कार्यकर्ते जाणार आहेत आणि त्यामध्ये ओबीसीची दिशा आणि दशा ठरवणार आहे. मी आपल्या या लोकभूमीच्या माध्यमातून.
नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू आहे. आझाद मैदानावर आंदोलन चालू आहे आणि ओबीसी मधूनच आरक्षण घेणार या भूमिकेवर ठाम आहेत. त्यातच प्राचार्य लक्ष्मण हाके सर यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथे श्रमिक पत्रकार भवन या ठिकाणी ओबीसीची बैठक पार पडणार आहे. बैठक काय आहे, कशासाठी आहे, त्यासोबत आपल्या बीडमधील काही कार्यकर्ते आहेत, ओबीसीचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, पुणे येथे बैठक पार पडणार आहे, काय नेमकं बैठकीचं कारण?
ओबीसी समाजाची दिशा आणि दशा ठरवण्यासाठी एक अचानक आणि ताबडतोब एक तातडीची बैठक पुणे या ठिकाणी उद्या 12 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. श्रमिक पत्रकार संघ पुणे या ठिकाणी त्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या बैठक एकदम अचानक आता एक 5, 6, 7 वाजता लक्ष्मण हाके सर यांनी त्या बैठकीचं लाईव्ह केलेलं आहे. आपण पाहिलं असेल त्यांच्या फेसबुकवरून काही प्रेस कॉन्फरन्स घेतलेले आहेत. तर त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसीचे कार्यकर्ते जाणार आहेत आणि त्यामध्ये ओबीसीची दिशा आणि दशा ठरवणार आहे. मी आपल्या या लोकभूमीच्या माध्यमातून आव्हान आणि विनंती करतो की आपण त्या ठिकाणी सर्वांनी यावं, कारण अत्यंत महत्त्वाची दशा आणि दिशा ठरवणार आहेत आणि ती दिशा आणि दशा ठरवल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या आणि बीड जिल्ह्यातल्या कान्याकोपऱ्यातल्या ओबीसी बांधव एवढंच नाही तर येणाऱ्या काळामध्ये देशाच्या फार मोठे राज्य आहेत की त्या ठिकाणी फार मोठ्या ओबीसीचं प्रमाण आहे, त्या ठिकाणी देखील हाके साहेब आणि सर्व ओबीसीची टीम आम्ही देशाच्या कान्याकोपऱ्यात जाऊन ओबीसीची जनजागृती आणि दिशा आणि दशा ठरवणार आहोत.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे ओबीसीचे मोठे नेते आहेत, ते उपस्थित राहणार आहेत त्या बैठकीला?
नाही, बैठक ही प्रमुख कार्यकर्त्याची, ओबीसी बांधवच्या बारक्या बारक्या प्रमुख कार्यकर्त्याची आहे. त्यामुळं त्या ठिकाणी धनंजयजी मुंडे साहेब आणि ताई साहेब यांचा उपस्थित राहण्याचा प्रश्न नाही किंवा ते उपस्थित राहणार नाही. परंतु ज्या वेळेस कधी आता ओबीसीची देखील झुंबड उठणार आहे आणि दिशा आणि दशा ठरवल्याच्या नंतर ओबीसी देखील त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात येणार आहेत, त्यावेळेस नक्कीच ओबीसी समाज बांधव त्यांना त्या ठिकाणी बोलवणार आहे.
ओबीसीचे कोणी आमदार किंवा ओबीसीचे राजकीय कोणी कार्यकर्ते येणार आहेत का?
नाही, ओबीसीचं कोणी राजकीय कार्यकर्ते किंवा आमदार येणार नाहीत. आजच आपण पाहिले काही भारतीय जनता पार्टीचे आमदार किंवा अनेक कुणी ओबीसी बांधवचे आमदार पाठिंबा द्यायला लागले, ते ओबीसीतून आरक्षण देऊ नका म्हणून अशी जाहीर पाठिंबा घ्यायला लागले. पण ज्या वेळेस ओबीसी समाजाची दिशा आणि दशा ठरवून ना, त्यावेळेस सर्वच पक्षातील ओबीसीचे आमदार, ओबीसीचा नेतागण त्यांना यावा लागणार नव्हे, ते येणारच.
तातडीची बैठक ठेवली, काय निर्णय या बैठकीत होणार आहे?
जी आज जी वेळ आलेली आहे, जे आमचं ओबीसीचं जे आहे धोक्यामध्ये आहे, आमचं जे अन्न
भवितव्य. भवितव्य.
भविष्य धोक्यामध्ये आलेलं आहे आणि ते वाचवण्यासाठी, भविष्य वाचवण्यासाठी आमच्यावर कसल्याही प्रकारचं आरक्षणावर कोणत्याही प्रकारचा घाला पडू नये यासाठी उद्याचं हे तातडीची बैठक आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीला जे प्रमुख प्रमुख कार्यकर्ते आहेत ती येणार आहेत आणि त्यामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारे पुढचं आम्हाला आयोजन करायचं आहे, त्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे, होणार आहे.
हे होते बीडमधील ओबीसीचे कार्यकर्ते. आता यामध्ये मनोज जरांगे पाटील आता ओबीसीसाठी ओबीसीतूनच आरक्षण घेणार या ठाम भूमिकेवर आहेत. पण आता ओबीसीची पण बैठक पत्रकार भवन या ठिकाणी पार पडत आहे. पण आता या बैठकीमध्ये काय निर्णय ठरणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.